तर एक महत्त्वाची बातमी समोर येते मुंबई संदर्भात. मुंबईमध्ये केवळ पाच ठिकाणी नाही तर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी रोपवे करता येईल असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. दिल्लीला नितीन गडकरी यांच्यासोबत झालेल्या एका बैठकीत त्यावर चर्चाही झाली आहे आणि त्यानंतर त्यांनी रोपवे संकल्पनेला तातडीनं मान्यता दिली. त्यानंतर वॉटर टॅक्सी रोपवेचा विचार होईल असं सरनाईक म्हणाले. तर येत्या काळामध्ये ज्यांच्याकडे पार्किंग असेल त्याला चारचाकी विकत घेता येईल अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत असंही स्पष्ट केलंय.
नव्या सरकारमधील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर वेगवेगळ्या संकल्पना आता राबवल्या जात आहेत. आपल्यासोबत प्रताप सरनाईक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सरनाईक साहेब, रविवारी तुम्ही जी एक महत्त्वाकांक्षी घोषणा केली आहे की रोपवे संदर्भात पाच ठिकाणी रोपवे होणार आहे, याबाबतची माहिती देखील दिली.
पाच ठिकाणी ते प्रपोजल एक एजन्सी आहे, ते एजन्सीने ते प्रपोजल आमच्याकडे पुटअप केलं, परंतु सात जानेवारी रोजी नितीन गडकरी साहेबांकडे दिलेल्या एक बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये प्रेझेंटेशन द्यायचं होतं, म्हणून आम्ही त्या एजन्सीला सांगितलं होतं की आपल्याकडे माझी अशी संकल्पना आहे आणि आपल्या एजन्सीच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी प्रेझेंटेशन करा. तर त्यांनी ते पाच रूट सो जे आहे ते दाखवले होते, परंतु तसं काही नाही आहे. आम्ही असं सांगितलं की एम एम आर क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने मेट्रोचे मेट्रो एक, मेट्रो दोन, मेट्रो तीन, मेट्रो चार अशा पद्धतीनं रूट निर्माण झाले, तशाच पद्धतीनं रोपवे म्हणजे हवाई टॅक्सी असे त्याचे रूट निर्माण व्हायला हवेत आणि ज्या ज्या ठिकाणी आपण ते रोपवे रूट करू शकतो त्या ठिकाणी चा जो अहवाल आहे तो अहवाल करणं गरजेचं आहे. नितीन गडकरी साहेबांनी ताबडतोब त्या प्रस्तावाला माझ्या मान्यता दिली आणि त्यांच्या संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना, प्रिन्सिपल सेक्रेटरी जे आहेत वाहतूक विभागाचे, त्यांना सांगितलं की याचा डी पी आर तयार करा, कुठेही योग्य आहे कुठे अयोग्य आहे हे पण तुम्ही त्या अहवालात द्या. कारण मुंबई ठाणे म्हणजे एम एम आर क्षेत्रात जर तुम्ही बघितलं तर समुद्र किनारा चारी बाजूला आहे, तुम्हाला खाडी आहे, त्याचबरोबर डोंगरदऱ्यांनी सुद्धा व्यापलेलं आहे, म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क आहे, तुंगारेश्वर अभयारण्य आहे, अशा सारख्या ठिकाणी जर रोपवेच्या माध्यमातून तुम्ही वाहतूक ही चालू केली तर प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय गरजेची ती आहे. कारण रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती कमी होत नाही, मेट्रो येते, रेल्वेची वाहतूक होते, <clears throat> वेगवेगळ्या बसेसची लोकांना गरज आहे त्या बसेस वापरतात, परंतु रस्त्यावरची वाहतूक मात्र अजून काही कमी झालेली नाही. ती वाहतूक जर कमी करायची असेल तर पर्याय म्हणजे फक्त रोपवे पर्याय नाही, जलवाहतूक सुद्धा भविष्यामध्ये मी तो विषय घेणार आहे आणि त्या माध्यमातून जलवाहतूक सुद्धा सुरुवात करणार आहे. परंतु सध्या माझा फोकस फक्त रोपवेला मान्यता दिली, त्याच्या डी पी आरला मान्यता दिली तर ते कसं इम्प्लिमेंट होईल आणि आपल्याला आपल्या एम एम आर क्षेत्रामध्ये कसं राबवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
सर, आपण बघतोय की तुमच्या माध्यमातून अशी देखील माहिती किंवा तुम्ही तसा निर्णय घेण्यासाठी तयारी करतात की ज्याच्याकडे स्वतःचं हक्काचं पार्किंग असेल त्यालाच येत्या काळात फोर व्हीलर विकत घेता येईल. खरं तर विदेशामध्ये ही संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवली जाते, कारण रस्त्यावर गाड्या पार्क करणे किंवा गाड्यांच्या माध्यमातून न्यूसन्स होणे यासाठी ह्याबाबत काय माहिती?
नाही बघा, मी तुम्हाला सांगतो की होम लोन आणि कार लोन आपल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कुणालाही दिलं जातं, कारण त्यांना माहिती आहे घर आहे, घर घेणारी व्यक्ती जर हप्ते त्यांनी भरले नाही, चार पाच हप्ते भरले नाही तर लगेच आपण घर त्याचं अटॅच करू शकतो. कार जर त्यांनी कारचं लोन भरलं नाही तर आपण दोन तीन महिन्यात हप्ते त्यांनी भरले नाही तर कार खेचायला लगेच त्यांची एजन्सी असतेच, ती एजन्सी कुठल्या ना कुठल्या एजन्सीला ते काम देतात आणि ते कार खेचून आणतात आणि त्यांचे पैसे ते वसूल करतात. त्यामुळे तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, परंतु एखाद्या हॉटेलमध्ये वेटर काम करणाऱ्या माणसाकडे सुद्धा कार त्याच्या नावाने असते, भले तो दुसरा वापरत असतो, त्याच्या नावाने फक्त गाडी घेतलेली असते, किंवा भाजी हातगाडी चालवणारा व्यक्ती सुद्धा स्वतःची फोर व्हीलर कार असते. अशी परिस्थिती आपल्याकडे आहे. कुणीतरी कुणाच्या नावाने गाड्या घेतो आणि तो भाड्याने चालवतो किंवा उबर किंवा ओला सारख्या टॅक्सीमध्ये सुद्धा त्याचं रूपांतर करतो. सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असतं की स्वतःची गाडी असावी, माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना गाडीतनं फिरवावं, माझ्या आई वडिलांना गाडीतनं फिरवावं, सा सासू सासऱ्यांना गाडीतनं फिरवावं. तो ते स्वप्न आहे, ते स्वप्न तर प्रत्येकाचं पूर्ण व्हायला पाहिजे. परंतु शेवटी मर्यादा असते की काही ठिकाणी तुम्ही गाड्या घेतल्यानंतर सोसायटीच्या आवारामध्ये मोकळ्या जागेत पार्किंग करतात. एखादी ॲम्ब्युलन्स आली, एखादं दुर्घटना घडली आणि फायर ब्रिगेडची गाडी आली तर मध्येच गाड्या लावल्यामुळे त्या गाड्या फिरू शकत नाही त्या ठिकाणी, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स वेळेवर जाऊ शकत नाही. रस्ता तर प्रत्येक जण असं समजतात की माझ्या बिल्डिंगच्या किंवा माझ्या चाळीच्या बाहेरचा रस्ता हा आमच्या आजोबांनी, आमच्या वडिलांनी हा आतापर्यंत रस्ता ठेवलेला आहे, तो आमच्याच मालकीचा. अशा पद्धतीनं गाड्या कुठल्याही ठिकाणी कुठेतरी लावले जातात. परदेशामध्ये प्रत्येक रस्त्यांवर पे अँड पार्क आहे, एक एक तास, दोन दोन तासाची पार्किंग केली जाते. ज्या म्हणजे सामसूम एरिया असतो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर तुम्हाला पार्किंग एका बाजूला करून दिली जाते. त्या ठिकाणी पार्किंग प्लाझा आहेत त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या ठिकाणी जर तुमच्याकडे जागा नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्क करू शकता. आम्ही असा निर्णय आता घेतोय की वन बी एच के गाडी असेल तर दोन दोन गाड्या घेण्यापेक्षा तुम्ही एकच गाडी घ्या ना आणि ती डेव्हलप डेव्हलपरकडनं विकत घ्या.
आणि पार्किंग असणं कंपल्सरी. नक्कीच अनेक महत्त्वाच्या आकांक्षा आणि अपेक्षा प्रताप सरनाईक यांच्या देखील परिवहन खात्याकडनं आहे आणि आपण अपेक्षा करूयात की त्यांच्या ज्या नवीन नवीन संकल्पना आहे त्या संकल्पनाला यश येऊ, कारण परिवहन हा विभाग फक्त या यावरती सगळ्या सर्वसामान्य मतदाराचं, सर्वसामान्य नागरिकाचं जीवनमान अवलंबून असतं. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.